फेरीवाला समिती निवडणुकीसाठी एकोणीस अर्ज दाखल. जातीचा दाखला जोडला नसल्यानं संतोष शिंगाडे यांचा अर्ज अवैध. फेरीवाला समिती निवडणुकीच्या जागांसाठी एकोणीस अर्ज दाखल झाले होते. सदर अर्जाची छाननी बुधवारी घेण्यात आली. त्यानंतर आलेल्या हरकती सुनावणी घेत निवडणूक निर्णय अधिकारी प्रसाद काटकर यांनी अनुसूचित जातीच्या संतोष शिंगाडे यांच्या अर्जावरील आक्षेप मान्य करत अवैध ठरवला, तर एका अर्जावरील निकाल राखून ठेवण्यात आला. त्यामुळे अनुसूचित जाती प्रवर्ग आणि दिव्यांग प्रवर्गामध्ये प्रत्येकी एकच अर्ज आल्याने त्या बिनविरोध होण्याचा मार्ग मोकळा झालाय.
इचलकरंजी शहरामधील शासन निर्देशानुसार फेरीवाले समिती निवडणूक जाहीर करण्यात आली. वीस जागांपैकी आठ जागा या सार्वजनिक निवडणुकीद्वारे घेण्यात येणार आहेत. सदर निवडणुकीसाठी आठ जागांसाठी एकूण एकोणीस जणांनी उमेदवारी अर्ज भरले आहेत. महापालिका सभागृहामध्ये छाननी करण्यात आली. छाननीनंतर एकोणीस जणांचे उमेदवारी अर्ज हरकती घेण्यासाठी दुपारी दोन वाजेपर्यंत मुदत देण्यात आली होती. यावेळी एकूण दहा जणांनी हरकती दाखल केल्या. तर अनुसूचित जाती प्रवर्गातून संतोष शिंगाडे यांच्या अर्जावर अनुसूचित जातीचा दाखला जोडला नसल्याचा आक्षेप नोंदवण्यात आला. सदर आक्षेप निवडणूक निर्णय अधिकारी प्रसाद काटकर यांनी मान्य करत संतोष शिंगाडे यांचा अर्ज अवैध ठरवला. तर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामध्ये एकही अर्ज दाखल न झाल्याने सदरची जागा रिक्त राहणार आहे. उमेदवारी माघारी घेण्याची मुदत तेवीस ऑगस्टपर्यंत आहे.
आज इचलकरंजी महानगरपालिकेच्या नगरपथ विक्रेता समितीची निवडणूक जाहीर झाली होती. या निवडणुकीमध्ये आमच्या कोल्हापूर जिल्हा छोटे व्यापारी फेरीवाले संघटनेचे दोन उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामध्ये महिला अपंग प्रवर्गातून आमच्या सुवर्णा कुसाळे आणि अनुसूचित जाती या प्रवर्गातून श्रीमती वेणुताई नामदेव पवार या दोघी उमेदवारी अर्ज भरल्या होत्या. या दोघींच्या विरोधात विरोधी जे पॅनल आहे त्यांच्याकडे उमेदवार न मिळाल्यामुळे न मिळाल्यामुळे आमच्या या दोन कोल्हापूर जिल्हा छोटे व्यापारी फेरीवाले संघटनेच्या दोन उमेदवार विजयी ठरले आहेत, बिनविरोध बिनविरोध विजयी ठरले आहेत.
सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विजय राजापुरे व केतन गुजर यांनी छाननी प्रक्रिया पूर्ण केली. यावेळी निवडणूक विभागाचे सचिन जैरे, सदाशिव बानुगडे यांच्यासह कर्मचारी निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.